नमस्कार मंडळी, तर आज आपण केळीचे कापं करणार आहोत, ज्याला आम्ही शाकाहारी मासा असंही म्हणतो. तर कच्च्या केळीपासून बनतात ही. तुम्ही याआधी कधी खाल्लेत का मला नक्की कमेंट करून सांगा. खूप छान चविष्ट लागतात. तर चला रेसिपीला स्टार्ट करूया. तर केळीला खूप डिंक असतो, त्यामुळे एका बाउलमध्ये आधी मी पाणी घेऊन त्याच्यामध्ये मीठ घालून ठेवलं आहे, म्हणजे त्यातील डिंक कमी व्हायला मदत होते. आता आपल्याला केळी आहेत त्या व्यवस्थित सोलून घ्यायच्या आहेत, म्हणजे कच्च्या केळीला व्यवस्थित चेक करून घ्यायचं. कुठेही जर येल्लो असा भाग दिसला, म्हणजे जरा जरी केळ पिकत आलेली असली तरी आपण या रेसिपीसाठी तिला वापरायची नाही आहे. देठाकडून केळ आहे ती पिकत येते, तर देठाकडे हलका जरी पिवळा भाग दिसला तरी या रेसिपीमध्ये वापरायची नाही, नाहीतर कापं आहेत ती गोडूच लागतात आणि खायला मजा येत नाही. त्यामुळे पूर्ण हिरवीगार अशी केळी बघून घ्यायची आणि मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही त्याची सालं काढून घेऊ शकता किंवा पोटॅटो पिलरचा वापर केलात तरी चालेल. आणि मधून असं सेंटरमधून कट करून आपल्याला अशी उभ्या उभ्या स्लाईसमध्ये याला कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर राऊंड राऊंडसुद्धा स्लाईसमध्ये कट करून घेऊ शकता, पण मग भरपूर प्रमाणात होतात ते आणि भाजायला खूप वेळ जातो. त्यामुळे ही ट्रिक मला सोपी वाटते. तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही याला कट करून घेऊ शकता. जसं दाखवलं तसं पातळ कट करून घ्यायचं. खूप जाड केलात ना की क्रंची होत नाहीत, अशी मऊ मऊ होतात. क्रंची तुम्हाला हवे असतील तर पातळ अशी कट करून घ्यायची. बघू शकता पांढरी शुभ्र अशी राहिलेली आहे ती. अशीच जरी बाहेर ठेवलात तरी काळी पडायला लागतात, त्यामुळे पाण्यामध्येच ठेवायची. एक पाच मिनटं पाण्यामध्ये अशीच ठेवायची आणि मग पाण्यातून आपल्याला यांना निथळवून एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. थोडी प्लेट आहे ती मोठी घ्यायची, म्हणजे बाकी स्पायसेस आपण त्यांना लावणार तेव्हा ती मिक्स करायला सोपं जातं. आणि सगळी कापं आहेत ती काढून झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन, पाण्यामध्ये एक असा पांढरा भाग राहिलेला आहे, एकदम बारीक केसासारखा, तो डिंक असतो. तर तो निघून जाण्यासाठी आपल्याला यांना पाण्यामध्ये ठेवायचा आहे. तुम्ही बघू शकता, असं मी हातावर घेऊन दाखवते जर दिसत नसेल तर. हा भाग आहे तो असं चिकट चिकट असतो, असा घशामध्ये अडकण्याची शक्यता असते, त्यामुळे पाण्यामध्ये थोडा वेळ डुबवत ठेवायचं, म्हणजे पूर्ण केळ आहे ती स्वच्छ होते. आता आपल्याला याला सगळे मसाले लावून घ्यायचे आहेत. मी इथे चवीनुसार मीठ लावले, लाल तिखट लावलेलं आहे, धना पावडर एक चमचा आणि अर्धा चमचा जिरे पावडर लावलेली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही याच्यामध्ये चिली फ्लेक्स किंवा ओरिगॅनो ह्या सगळ्या गोष्टी ॲड केलात ना तरी चालेल, पण ह्या बेसिक मसाल्यापासून हा पदार्थ आहे तो खरंच खूप छान लागतो. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता पाठीपुढे सगळ्या कापांना एकसारखा मसाला लागला पाहिजे, म्हणजे चवीला ते एकसारखे तयार होतात. आता यांना बाजूला ठेवायचं, म्हणजे थोडा वेळ ते मुरलं जातं, तोपर्यंत आपण कोटिंग आहे त्याची तयारी करून घेऊया. बघू शकता मी बारीक रवा घेतला आहे आणि त्याच्यापेक्षा कमी असं तांदळाचं पीठ घ्यायचं, चवीनुसार मीठ आणि तिखट घालायचं, म्हणजे कोटिंग आहे ते सुद्धा चविष्ट बनतं, नाहीतर मग कोटिंग आहे ते असं फिकं फिकं लागतं, त्यामुळे आपल्याला इथे मीठ मसाला घालायचा आहे. सगळ्या गोष्टी छान मिक्स करायच्या.
रव्यापेक्षा जे पीठ आहे ते कमी ठेवायचं, फक्त बाइंडिंग येण्यासाठी, नाही तर क्रंचीनेस हा रव्यामुळेच येतो. छान सगळं मिक्स करून झालं की एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे, एक पळीसारखं तेल घ्यायचं आणि पूर्ण व्यवस्थित पसरवून त्याला मी तापत ठेवलं आहे. तोपर्यंत आपण जी कापं आहेत ती रव्याच्या कोटिंगमध्ये अशी डुबवून घ्यायची आहेत. जेवढी कापं आपण भाजणार आहोत ना तेवढीच डुबवून घ्यायची रव्याच्या कोटिंगमध्ये. जर जास्त आपण अशी डुबवून ठेवली तर आधीची कापं भाजून होईपर्यंत रवा आहे तो ओलावा पकडतो आणि पाहिजे तसा क्रंच मिळत नाही. त्यामुळे जेवढी आपण भाजणार ना तेवढीच कोट करून घ्यायची आणि बाकीची उरलेली आहेत ते आपण नंतर कोट करून घेणार आहोत. आता आपला तेल आहे ते छान तापलं आहे आणि इकडे आपली कापंसुद्धा छान कोट करून झालेत. गॅस बारीक करायचा आणि मग आपल्याला ही कापं भाजायला ठेवायची आहेत, कारण ती आतमधून पण छान शिजली पाहिजेत. मोठ्या गॅसवर जर भाजायला गेलात ना तर बाहेरून पटकन कलर चेंज करतात आणि पाहिजे तशी ती भाजली जात नाहीत. म्हणून बारीक किंवा मीडियम गॅसवरतीच आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ती आतपर्यंत छान भाजली जातात आणि वरची लेअर आहे ती मस्त अशी क्रंची तयार होते. आता मी सगळी कापं आहेत ती व्यवस्थित अरेंज करून घेतलेत. जेवढी पॅनमध्ये मावतील ना तेवढी सगळी कापं घालून घ्यायची. हलकी भाजली एका साईडनं की आपल्याला त्यांना परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारचा कोणताही चिमटा किंवा चमचा तुम्ही घेऊ शकता आणि प्रत्येक काप आहे ते असं सेपरेटली असं परतून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित भाजली जातात आणि हलक्या हाताने परतायचं, नाही तर वरचं कोटिंग आहे ते निघण्याची शक्यता असते. एकदा का परतून झालं की आपल्याला झाकण ठेवून यांना शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ती पटकन शिजली जातात. झाकण ठेवून एक दोन मिनिट शिजवायचं, त्याच्यानंतर आपण झाकण उघडून पुन्हा आहेत कापं ती परतून घ्यायची आहेत, म्हणजे दोन्ही साईडनं ती छान अशी भाजली जातात. जेव्हा एका साईडनं छान भाजली जातात ना, तुम्ही बघू शकता फरक तुम्हाला जाणवेल. वरचा भाग आहे तो असा एवढा छान क्रंची दिसत नाही, पण खालचा साईड आहे ती छान क्रंची भाजलेली आहे. तशीच आता वन साईड आहे ती सुद्धा छान भाजून घ्यायची. चमच्याच्या साहाय्याने एकदा चेक करायचं, असं चमचा आतमध्ये गेला ना की कापं आहे ती छान शिजली तशी समजायची. आणि मग एक दोन अशी करून आपल्याला छान तेलातून निथळून कोणत्याही टिश्यू पेपरवर काढायचे आहेत, म्हणजे त्यातील जास्तीचं तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये जातं आणि कापं आहेत ती छान सुटसुटीत मिळतात. अशाच पद्धतीने मी सगळी कापं आहेत ती भाजून घेतलेली आहेत. एकदा तुम्ही घरीही नक्की ट्राय करा, खरंच खूप छान लागतात. म्हणजे आपण ॲज अ चहासोबतसुद्धा यांना खाऊ शकतो, इतकी छान लागतात. मी तुम्हाला यांचा आवाज ऐकवते, वरची लेअर किती छान कुरकुरीत झाले बघू शकता आणि आतमधून मस्त ते मऊ झालेत, म्हणजे त्याचं टेक्स्चर आहे ते जिभेवरती काही वेगळंच लागतं. त्यामुळे नक्की एकदा ट्राय करा. रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू. Bye bye.